नाटक सादर करताय.
खुर्ची द्यायची का? खुर्ची लागते का?
उठा की.
ए सर आले, सर आले, बसा बसा.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. बसा खाली. गृहपाठ कोणी कोणी केलाय?
सर, शिवमने केलं नाही.
शिवम, उभा राहा. शिवम, अभ्यास का नाही केला?
सर सर लाईट गेली होती सर.
मग मेणबत्ती लावायचीस.
सर, मेणबत्ती देवघरात ठेवलेली होती.
मग देवघरातून आणायचीस.
सर, आंघोळ केली होती.
आंघोळ का केली नव्हती?
सर, नळाला पाणी नव्हतं.
पाणी का नव्हतं?
सर, मोटर मोटर बंद होती.
मोटर चालू करायचीस मग.
सर, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, लाईट गेलेली होती.
बस खाली, बस. मनीष, उभा राहा. मी तुला एक प्रश्न विचारतो. मनीष, मी तुला एक प्रश्न विचारतो. समज तुझ्याकडे दोन भाकरी आहेत, त्या दोन्ही तू खाल्ल्या तर तुझ्याकडे काय शिल्लक राहिले?
सर, दोन्ही भाकरी मी खाल्ल्या आणि दोन्ही भाकरी मी खाल्ल्या, दोन्ही माझ्या पोटात गेल्या आणि भा- भाजी शिल्लक राहिली.
बस खाली, बस. ईशा, उभी राहा. मी तुला खूप सोपा प्रश्न विचारणार. एक ते दहा पर्यंत उजळणी म्हणून दाखव.
हा, एक ते दहा पर्यंत उजळणी तर मला येते. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा.
सहा कुठे गेलो?
सहा मेलं.
ते कस काय?
काल रात्री मी टीव्हीवर बघितलं होतं की सहाचे सहा मेले.
बस खाली, बस. स्नेहल, उभी राहा. माझ्या प्रश्नाचे फटाफट उत्तर द्यायचे आहे. आपल्या देशाचे राष्ट्रपती कोण आहेत?
फटाफट.
ते कस काय?
सर, तुम्ही तर म्हणाले फटाफट उत्तर दे.
बस खाली, बस. पूजा, उभी राहा. पूजा, समज तुझ्यापाशी दहा सफरचंद आहेत, त्यातील तू पाच सफरचंद खाल्ली तर आता तुझ्यापाशी किती सफरचंद उरली?
सर, पूर्ण दहाच्या दहा.
ते कस काय?
सर, तुम्ही रागवणार तर नाहीत ना?
नाही रागवणार.
सर, खरं सांगू ना, मला सफरचंद आवडतच नाहीत. मला आंबे खूप आवडतात. स्नेहाला सफरचंद आवडतात.
बस खाली.
आता माझ्या मागे म्हणा. दिल्ली में कुतुब मीनार है.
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 सचिन, झोपलास काय? उभा राहा. दिल्लीमध्ये काय आहे?
सर, दिल्लीमध्ये कुत्ता बीमार है.
बस काय? उभा राहा. मी तुला एक प्रश्न विचारतो. तुझ्या समोर अक्कल आणि पैसा उभे आहे, त्यातील तुला एक निवडायचे आहे, तर तू काय निवडशील?
सर, मी तर पैसाच निवडणार.
अरे मूर्खा, तुझ्या ठिकाणी मी असतो तर अक्कल निवडली असती.
सर, माझ्यापाशी अक्कल आहे म्हणून मी पैसाच निवडला.
अरे मूर्खांनो, हे सगळं शिकवलं का मी तुम्हाला? काय शिकवलंय मी तुम्हाला?
सर, तुम्ही शिकवलं अभ्यास केला तर आयुष्यात यशस्वी व्हाल. सर, तुम्ही आम्हाला खूप छान छान गोष्टी सांगितल्या. मोठ्यांचा आदर करावा. शिक्षकांनी सांगितले. सर, तुम्ही मला शिकवले की प्रॅक्टिस सर मला शिकवले की practice makes perfect. You you are perfect. Sir, तुम्ही आम्हाला खूप ज्ञान दिले. अ, दररोज पौष्टिक अन्न खायला सांगितले अ, व दररोज व्यायाम करायला सांगितले. आता मी दररोज सफरचंद खाणार.
सर, तुम्ही आम्हाला दररोज व्यायाम करायला सांगितलं. व्यायाम केल्यामुळे आपले आपले शरीर सुदृढ व निरोगी राहते.
सर, तुम्ही आम्हाला शिकवले की शिस्तीचे पालन केले पाहिजे. शाळेत, घरी, समाजात शिस्तीचे पालन केले पाहिजे.
मग तुम्ही या गोष्टीचा वापर तुमच्या जीवनात का करत नाहीत?
जरूर करू, जरूर करू.
धन्यवाद.